काका, काय सांगाल, आज पत्रकारांच्या समोर आलाय, काय नेमका प्रकार झालेला होता? तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे माहितीचा अधिकार काहीतरी टाकल्यानंतर तुम्हाला जीवे ठार मारण्याची धमकी दिली, काय नेमकं संपूर्ण प्रकार आहे पहिल्यापासून सविस्तर सांगा.
येस. मी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला प्रभाग समिती लोकमान्य नगर इथं मी माहितीच्या अधिकारामध्ये दलित वस्ती सुधार निधी आणि अण्णाभाऊ साठे ह्या निधीबद्दल माहिती अधिकार टाकलाय आणि माहिती अधिकार टाकल्यानंतर संध्याकाळी हाच माहिती अधिकार ऑफिसच्या माध्यमातून, इंजिनियरच्या माध्यमातून जो कोण ठेकेदार आहे भूषण भांगे यांच्या व्हॉट्सअपला तो आलाय आणि तेव्हापासून हा भूषण भांगे मला सारखा फोन करतोय की मला भेटायचं आहे भेटायचं आहे. मी काय फोन उचलत नव्हतो. परत तो दुसऱ्या दिवशी तीस तारखेला माझ्या गोडीबाजी सेंटर वर्तकनगरला आलाय. एक गुंड जितेंद्र कुमार रामराजे आणि भूषण भांगे आणि इतर गुंड घेऊन फोर व्हीलर गाडीमध्ये आला. गाडी number M H zero four seven eight seven एटमध्ये आलाय. स्टंप आणि चॉपर आतमध्ये होते. मला बाहेर आतून बोलावलं बाहेर आणि माहिती द्यायला टाकलं का माझा का असं तसं रामराजे बोलले काढ रे याला, आता आताच फोडून काढू, आताच तिकडे दूर करू. आणि फार बिघडल्या स्थितीत होतो. माझा बीपी पण तेव्हाच वाढला, मला चक्कर आली आणि ते सीसी कॅमेरे बघून त्यांनी थोडे पाठीमागे हटले आणि तसंच त्यांनी मग तिथून पळ काढला आणि ते दारूच्या नशेमध्ये होते. नशीब मी तिथून थोडं पटकन आतमध्ये गेल्यानंतर माझा जीव वाचला, नाही तर मला त्यांनी तिथे मारलं असतं, काही मारलं असतं.
किती जण एकूण होते?
एक हे दोघे जण आणि दोन जण अजून एका जण आतमध्ये होता, एक बाहेर आला होता.
अर्ज किती तारखेला टाकलेला तुम्ही?
मी एकोणतीसला टाकला होता, साडे अकरा ते बाराच्या दरम्यान.
अर्ज तुम्ही कुठे महानगरपालिका मुख्यालय का वर्तक?
नाही, वर्तक प्रभाग समिती.
हा, मग तुम्ही म्हणताय की अर्ज कोणीतरी त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठवला.
म्हणजे इंजिनियरनी, जे संबंधित इंजिनियर आहे आमच्या प्रभागामध्ये, जे इंजिनियर आहेत, कार्यकारी अभियंता किंवा उपकार्यकारी अभियंता यांच्या माध्यमातून यांनीच तो अर्ज त्यांना पाठवला, म्हणून तो घेऊन मला आला आणि मला दाखवत होतो व्हॉट्सअपवर.
हा, मग आता तुम्ही जो काय दलित सुधारणा निधी आहे किंवा अण्णाभाऊ साठे ह्यांच्या मार्फत जो काही निधी उपलब्ध होतो महानगरपालिकेकडून प्रभागांमध्ये काम करण्यासाठी, तर त्या निधीचा कुठेतरी गैरवापर झालाय का कामच झालं?
हा, येस, हा, गैरवापर झाला असा मला संशय आहे आणि काम गैरवापर होतोय, बऱ्याच वर्षापासून होतोय.
काय म्हणताय?
दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काही काही ठिकाणी कामच होत नाही आणि लोक टॅक्स रूपाने काही सोनं नाणं गहाण ठेवून महानगरपालिकेला लाखो करोड रुपयाचा मालमत्ता कर भरतात आणि हे लोक काही हे नाही करत.
काय निदर्शनास आलंय, काय कामं झालेली नाही असं काय?
काही कामं असं झाले तर आता माझ्या घराच्या बाजूला वीस वर्ष काही कामच झाले नाही. माझ्या घराच्या बाजूला गड्डे आहेत, काही लोक वयस्कर लोक पडतात, मी दोन चार वेळा पडलो.
याबाबत तुम्हाला जेव्हा धमकी
मी मला धमकी दिल्यानंतर मी त्या दिवशी घाबरून काय पोलीस स्टेशनला गेलो नाही. मी तसंच दुसऱ्या दिवशी सन्माननीय आमदार ठाणे शहर संजय केळकर साहेब यांच्याकडे गेलो, निवेदन दिलं. त्यांनी सांगितले ठीक आहे, निवेदन वाचले त्यांनी. त्यांनी सांगितले तुम्ही वर्तकरला आताच्या आता जावा. मी संबंधित पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाकचौरे यांना मी फोन करतो आणि त्यांना सांगा की माझी तक्रार घ्या, गुन्हा दाखल करा. मी गेल्यानंतर वर्तमान पोलीस स्टेशनला कुमार वाकचौरे सर नव्हते, पी एस आय पिसाळ होते. पिसाळकडे मी ते दिलंय. आणि मग परत एकतीस तारखेला सरांना भेटलं की मला साहेबांनी पाठवलं होतं. ते बोलले ठीक आहे, तुम्ही पिसाळला भेटा आणि गुन्हा दाखल करायला लावा.
मग आता त्यांनी काय एनसी दाखल केले, काय दाखल केले?
त्यांनी एन सी प्रमाणे केलं. मग गुन्हा मला एफ आर पाहिजे होता सर.
मग एफ आय आर का नाही दाखल केलं?
एफ आर दाखल मी त्यांना बोललो होतो एफ आर दाखल करा, एफ आर दाखल करा. तुम्ही करतो करतो करतो.
त्याच्यामध्ये एक नाव पण काहीतरी थोडं चुकीचं आलंय असं.
चुकीचं आलं म्हणजे मी भेदरल्या अवस्थेमध्ये होतो, मला काय सुचत नव्हता, म्हणून मी ते नंतर मी संबंधित बरोबर नाव काढल्यानंतर
हा.
तीनशे एकावन्न प्रमाणे तीनशे एकावन्न तीन प्रमाणे दाखल केलेलं आहे ते. आणि चुकीचं नाव जितेंद्र कुमार पाल म्हणजे घाबरलेल्या अवस्थेत होतं. आता पण ते बोलताना घाबरतात, कळलं काय?
हा
ते अशा प्रमाणे
दादा तुमच्याकडे येतो आता.
तर ते जितेंद्र कुमार रामराजे आणि भूषण भांगे यांच्यावर पोलिसांनी अजून स्ट्रॉंग कडक कारवाई करावी आणि मला न्याय द्यावा.
एक मिनिट.
आणि संबंधित महानगरपालिकेचे जे इंजिनियर आहे त्यांनी असं कृत्य करून आहे माझा पेपर इकडे लीक केला माहिती अधिकार, त्यांच्यावर त्यांना हे करून सस्पेंड करून
त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर ती कारवाई करावा, त्यांना सस्पेंड करावा. की एखाद्या व्यक्तीने माहिती अधिकार ज्या
अशी माझी
दादा तुमच्याकडे तुमच्याकडे जेव्हा ही तक्रार आली, जेव्हा तुम्हाला या सर्व गोष्टी कळाल्या तेव्हा एकंदरीत काय तुम्हाला वाटतं?
आमदार
कारण का महानगरपालिकेचा निधी टॅक्स स्वरूपात म्हणजे काय ठाणेकर पैसे भरतात त्यातून ही सर्व विकासाची कामं केली जातात, मात्र अशा प्रकारे निधीचा गैरवापर करून आता ज्या एका व्यक्तीने त्याबाबत माहिती मागवली, मात्र त्याच माहितीच्या अधिकाराचा फोटो ठाणे महानगरपालिकेतला एक इंजिनियर सदर कॉन्ट्रॅक्टरला पाठवतो, म्हणजे एकंदरीत त्यांचे देखील काहीतरी लागेबंदे असावे आणि तो कॉन्ट्रॅक्टर दुसऱ्या दिवशी येऊन त्यांच्या पोळीभाजी केंद्रावर त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देतो. कसं बघता या संपूर्ण प्रकरणाकडे?
हे प्रकरण जेव्हा मला समजलं की रमेश माहूरेवरती त्यांच्या पोळीभाजी केंद्रावर जाऊन काय गुंड किंवा ठेकेदार गेलेत आणि त्यांना जीव मारण्याची धमकी देत आहेत. एक आमचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आमच्या जवळचे आहेत. समजल्यानंतर आम्ही पुढाकार, आमचे अजून कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन त्यांना त्यांची भेट घेतली, त्यांच्याकडून पुन्हा माहिती आम्ही चौकशी केली. जर यांनी माहिती अधिकार टाकला, सामान्य माणसाला कायद्याने माहिती अधिकार विचाराचा कायद्याने मुभा आहे.
एखादा साधारण माणूस जातो, माहिती अधिकार टाकतोय आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कोणी मुभा दिली की ठेकेदाराला व्हॉट्सअपवर पाठवतोय. आम्ही माहिती अधिकार मागायला तुमच्याकडे जी माहिती उपलब्ध असेल तुम्ही आम्हाला द्या, आमचं समाधान झालं तर ठीक आहे, नाही तर आम्ही परत रिपिटेशन करू किंवा कोकण आयुक्ताकडे जाऊ आम्ही, किंवा नाही समाधान झालं तर आम्ही कोर्टात जाऊ ना. मग तुमचे लागेबांधील असणाऱ्या ठेकेदाराला तुम्ही ती माहिती पुरवता, व्हॉट्सअपवर पाठवता आणि त्यांना वारंवार फोन करून त्रास देता आणि त्यांनी फोन उचलला नाही म्हणून मनात राग येतं आणि त्यांच्या पोळी भाजीवर केंद्रावर जाताय तुम्ही, गाव गुंड घेऊन कुठले छडक छाप त्यांच्या पोळी भाजी केंद्रावर जाताय आणि त्यांना तुम्ही जीवे मारायची धमकी देताय, गलिच्छ भाषेत त्याला शिवागाळी करतात. त्यांच्या ज्या महिला कामगार होत्या तिथे जेवण बनवून त्या धावून आल्या, मध्यस्थी पडल्या, त्यांनी चॉपर काढली आणि स्टंप काढले, त्या पोरांना आवाज दिला. दोघ जण समोर होते, दोघ जण गाडीच्या पुढे मागे होते. मी त्या टायमाला तिथे नव्हतो, पण त्यांच्या सांगण्यानुसार सांगतो तुम्हाला. मग ते त्यांनी सांगितलं का माझ्या इथं सीसीटीव्ही आहे, मला जर काय झालं तर तुम्हाला कायद्याच्या कचाट्यात पकडणार. तेव्हा ते घाबरले आणि तिथून ते निघून गेले. जर तिथं सीसीटीव्ही नसता तर यांच्या जीवावर बेतला असता ना. ह्या माणसाला बीपीचा त्रास आहे आणि त्यानंतर त्यांनी सन्माननीय आमदार माननीय संजय केळकर साहेब यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं माझ्याबरोबर असं असं कृत्य झालेलं आहे. मग त्यांनी सांगितलं बाबा पोलिसांना फोन करतो, तुम्ही जावा, सर कायद्याने तुमची कंप्लेंट नोंदवा, कायदा जिवंत आहे, या ठाण्यामध्ये तरी कायदा जिवंत आहे मला असं वाटतं. कारण की मी त्यांनी त्या ठेकेदारांचं नाव घेतलंय भूषण भांगे म्हणून आहे, आणि दुसरं नाव घेताना त्यांना ते ओळखीचं नाव माहीत नव्हतं, पण नाव घेताना ते चुकलेच जरा. त्यांनी जितेंद्र कुमार काय पाल नाव टाकलं, पण त्याचं जितेंद्र कुमार रामराजे नाव आहे आणि तो कुठे उपनला शिवाजीनगर म्हणून आहे, त्या तिथे राहण्याच आहे, अशा आमच्या आत्ता माहिती मिळाली. तर माझं असं म्हणणं आहे साहेब, जर एक साधारण व्यक्ती तुम्हाला माहिती अधिकार मागतो, ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहा अ ब क ड या प्रभागात गेले दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या पट्ट्यामध्ये दलित वस्ती सुधारणा लोकशाहीर अण्णाभाऊ दलित वस्ती सुधारणा निधी या निधीतून काय काय कामं झाली, कुठली कामं झाली, किती निधी आणला गेला, याच्यात असं आम्हाला आढळलंय की याच्यात ही कामं न करता बिलं काढलेली. एखाद्या गल्लीचं काम करत असेल तर तुम्हाला दहा लाखाच्या आसपास फाईल बनवली जाते छोटी, नऊ लाख नऊ लाख नऊ हजार आठशे त्रेपन्न रुपये, आणि तिथं फक्त डागडुजिया सिमेंट वगैरे लावतात, एखादी लादी बसवतात, त्याचा फोटो काढतात आणि महानगरपालिका सबमिट करून त्याचा बिल घेतला जातो. असं एक नाही, एकाच ठेकेदाराला चोवीस चोवीस वर्क ऑर्डर आहेत दोन हजार चोवीसचे. तेव्हा तेव्हा उपायुक्त संजय हर हरवटे हेरवटे हेरवटे हेरवडे नाव आहे त्यांचं.
हेरवाडे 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 उपायुक्त डीएमसी
इंजिनियर आहे
सावंत
संदीप सावंत आणि लोकरे म्हणून कार्यकारी अभियंता आहे काय विजय लोकरे साहेब.
उपअभियंता उपअभियंता नाही उपअभियंता.
आता हे सगळं लागेबांधील आहे यांचं, बरोबर आहे. मी एकदा मागे ड्रेनेज लाईनचे निष्कृताचे कामं झाले, ते माझ्याकडे आता नाही, माझ्या घरी आहेत, त्याचे फोटो आहेत. जिथं पाण्याची पाईपलाईन जाते प्यायची तिथे चंबर बनवले दोन्ही बाजूनी, आणि तुम्ही मग कशी काय ड्रेनेज लाईन टाकली? लोकांच्या घराला घूस लागलेली आहे. तुम्ही त्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये जा, लोकांना विचारा, घूस लागले, फक्त चंबर तुम्ही प्लास्टर केले आणि पाईपलाईन टाकली. आजूबाजूला ज्या वर्क ऑर्डर प्रमाणे काम आहे ते झालेलं नाही. आम्ही बोलतोय की आम्हाला माहिती आहे आणि ठाण्यातल्या बहुतेक राजकारणी लोकांना माहिती आहे, जे माजी नगरसेवक झाले त्यांना पण माहिती आहे की टक्केवारी देऊनच काम चालतंय. पण आम्ही सामान्य नागरिक म्हणून विचारतोय तर ठीक आहे ना, तुमचे लागेबांधे टक्केवारी देऊन आहे, पण मिनिमम पन्नास साठ टक्के तरी काम करा. तुम्ही पाच टक्के दहा टक्के काम दाखवता, पूर्ण बिल काढला जातोय डमी. याच्यामध्ये आम्ही आता मी ह्या गावगुंडांनी यांच्या पोळी भाजी केंद्रावरती जे गेले त्यांना दमदाटी केले, त्यांना माझं सांगणं आहे आता. आणि त्याच्या पलीकडे पण ठेकेदार असतील, ठेकेदार असतील ना अजून पण, जे राजकारणी संबंधी असू द्या, त्यांच्या वैयक्तिक कंपनी असू द्या, त्यांना माझं असं सांगणं आहे आता. मी संतोष शेलार तुमचे माहिती अधिकार टाकलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आणि मी या कंपनीचे नाव नमूद केलेलं आहे. त्या कंपनीचे नाव तुम्हाला सांगतो खालीलप्रमाणे आहे. श्री अभिषेक वैती कंपनीचं नाव आहे, Kavita construction, Shri Sai Kripa enterprises, Gurudatta enterprises, Ravi enterprises आणि रुद्रा इन्फ्राटेक कंपनी. म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत एवढ्या वर्षात या कंपनी इथे काम केलं, अजून दोन चार कंपन्या आहेत. आणि श्री मुमरा मा मुमरा देवी कंपनी. तर माझ्या माहितीप्रमाणे एकच काम दरवर्षी दाखवत आहेत. आणि हरवटे साहेब जे आहेत यांनी यांचा ट्रान्सफर व्हायच्या अगोदर एकाच दिवशी मिनिमम वीस ते चाळीस वर्क ऑर्डर पास केलं एकाच कंपनीच्या नावावर. ती कंपनीचं नाव आहे श्री साई कृपा एंटरप्राइजेस. मग एकाच प्रभागामध्ये अ ब क मध्ये जर तुम्ही कामं देताय, कामं चालली, तुम्ही चौकशी काय केली बाबा? तुम्ही काम ठीक आहे, निधी आणलाय, करतायत कामं, चांगली गोष्ट आहे. एकीकडे तुम्ही बोलता क्लस्टर होणार आहे, हा जनतेचा पैसा तुम्ही वाया कशाला घालवता? तुम्हाला त्यातून टक्केवारी खायची का? ठेकेदाराचं घर भरायचं का? क्लस्टर होणार आहे ना, ठीक आहे, नागरिक सुविधा आहेत ना, पायवाटा गटर आपल्याला लागणार आहेत, तुम्ही ते पुरवता, चांगली गोष्ट आहे. पण कामाचा आढावा तर घ्या, कामं झाली का नाही? बोगस बिलं काढली गेली, आमचं असं म्हणणं आहे आणि झालेलं आहे.
असं झालेलं आहे. तर मी आता येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या कामाचा आढावा घेऊन जाग्या जागेवर नाक्या नाक्यावर बॅनर लावणार आहे, ज्या ज्या कंपनीने कामं केली ती. आणि नागरिकांना माझं आव्हान आहे की तिकडचा मी पत्ता देणार आहे. ही गल्ली दलित वस्ती सुधारणा निधी किंवा अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या निधीतून जर कामं केलेले, तुमच्या इथे कामं झालेत का नसेल तर आवाज उठवा, आमच्याकडे अर्ज द्या, आम्ही महानगरपालिकेला. आणि जर याची आम्हाला दाद भेटली नाही तर आम्ही कोकण आयुक्ताकडे जाणार आहे आणि कायद्याने जर कोर्टात जावं लागलं याबद्दल आणि ह्या याच्यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी असू द्या किंवा कुठलाही ठेकेदार असू द्या किंवा राजकीय पक्षाचा नेता असू द्या, कुणाला घाबरत नाही. संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय आणि आम्ही कायद्याने चालणार आहे आणि आम्हाला माहिती आहे कायदा सुव्यवस्था जिवंत आहे. यांच्याबद्दल मी वर्तकनगर पोलीस स्टेशननी कायदेशीर ती कारवाई केलेली आहे, यांची कंप्लेंट तक्रार घेतलेली आहे. पण मावळ्यांना त्याचं समाधान नाही आहे की तुम्ही एफ आर घेतली पाहिजे होती, त्याला अटक करायला पाहिजे, कोर्टात त्यांना हजर करायला पाहिजे होतं. धमकीची केस आहे, जीवे मारा, त्यांच्या त्यांच्या इथे कॅमेरा नसता तर त्यांच्यावर जीव जीवित मारण्याचा हल्ला झाला असता. मग हल्ला झाल्यानंतर तुम्ही एफ आर घेणार का? गेले होते मारायलाच गेले होते ना, असं म्हणणं आहे. तर याच्या पुढे संतोष शेलार पण याचा सहभागी आहे आणि तुम्हाला कुठे मला बोलवायचं तिथे बोलवा. आणि माझं म्हणणं, तुम्ही एक दोन गुंड घेऊ नका, छडक छाप रस्त्याचे कुठे गोळा करून चांगले घेऊन या, पाच पन्नास या, बघू कुणात किती दम आहे ते. आणि आम्ही पण कायद्यानेच चालणार आहे. ज्याला पार्श्वभूमी माहित नसेल त्यांनी पार्श्वभूमी आमची काढावा.
आता ते म्हटले की सीसीटीव्ही कॅमेरा होता, मग त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये काय त्यांचे चेहरे वगैरे किंवा त्यांनी ते दिसतायत का?
चेहरे वगैरे कसं आलं, यांच्या गा- यांच्या गाडीची लाईट आहे ना, कॅमेऱ्यावरती
त्यांनी बघितलं आणि त्यामुळे ती पाठी सरकली. त्यामुळे ते
कॅमेरा बघून ते पाठी सरकले.
अशी आडी मोठी गाडी होती काळी, एक त्या गाडीच्या तिकडे गेला आणि हा एक इकडे आला.
तुमच्या ते आहे बघा त्यांचे.
पण ह्याला महापालिकेचे अधिकारी पण तितकेच जबाबदार आहेत.
माझं म्हणणं आहे याची सखोल चौकशी व्हावा. अर्ज कोणी लिखित केला काय त्या भूषण भांगेंना विचारा, त्यांच्या व्हॉट्सअपवरती कोणी अर्ज पाठवला आणि त्या अधिकाऱ्यावरती कठोर कारवाई करावा. कारण आज एक माहिती अधिकार कार्यकर्त्यावरती हा प्रसंग आलेला आहे आणि याच्यात इतर माहिती अधिकार
दाखवा ना, पकडा थोडं.
समोर दाखवा.
खाली खाली थोडं खाली ठेवा.
त्याच्यावर ते गाडीचा जे उजेड पडतोय ना,
ते पुढे होते, त्यांनी बघितले की ते कॅमेरा आहे म्हणून ते पाठीमागे सरकले. म्हणजे चेहरे तोंड लपवले त्यांनी.
त्यांच्या त्यांचे ब्लॅक शर्ट आहे ते,
लाईट पडले ते तिथे आहेत का ते व्हाईट लाईट आहे ती?
हा हा आणि व्हाईट व्हाईट शर्टवाला मी आहे
ते व्हाईट शर्ट वाले दिसतात ते मावरे आहेत आणि ते
आणि बाजूला
हा हा हा.
ब्लॅक शर्ट वाले ते
तो भूषण भांगे आणि हा पण रामराजे, जितेंद्र कुमार रामराजे.
पण अजूनही दादा त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न कुठेतरी समोर येतोय, कारण जीवघेणा हल्ला झाला, येणाऱ्या काळात असे पुन्हा हल्ले होण्याची शक्यता आहे.
हो.
काय पोलिसांकडे काय आव्हान आहे?
आता आम्ही परत तक्रार दाखल करणार आहोत.
यांना सुरक्षा पुरवावा आणि परत त्यांच्या जीवित जीवाला काय धोका झाला किंवा आमच्या जीवाला धोका झाला तर सर्वस्व जबाबदारी भूषण भांगे व त्याचे जे सहकारी मित्र आहेत ते असतील.
आणि जितेंद्र कुमार रामराजे
आणि पोलीस कमिशनर साहेब, डीसीपी साहेब, वर्तमान पोलीस स्टेशन आणि एसीपी साहेब आणि आयुक्त लिहिलं मुख्यमंत्री कार्यालयाला देणार आहोत.
सीएमपीएम ला पण देणार आम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री.
कारण की जर यांना आत्ताच इथे रोखलं नाही तर परत त्यांना होप्स वाढतील आणि परत ते दुसरा कुठला माहिती अधिकार कार्यकर्ता असेल यांच्यासारखाच तर त्यांना त्यांच्या पण जीवाला धोका होऊ शकतोय. आणि माझी सर्व माहिती अधिकार कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी पण या विषयाचा मुद्दा उचलावा. कारण की आपण या मीडियातून आणि मीडिया म्हणजे आपला एक कायद्याचा तिसरा डोळा आहे आणि अशीच अपेक्षा बाळगतो की आपण सर्व जन जनजागृती करून सगळ्या जनसामान्यपर्यंत ही माहिती पोहोचवाल, ही बातमी पोहोचवाल अशी आम्ही आशा बाळगतो.
ठीक.
मी अजूनही बिदरल्याच्या स्थितीमध्ये आहे मी, म्हणजे मानसिक स्थिती माझी अजून बरोबर नाही.
पुढे.
माझं असं म्हणणं आहे की हा जो छोटा त्यांनी गुन्हा दाखल केला असेल तो मला मंजूर नाही आहे. मला त्यांना एफ आय आर दाखल करून त्यांना अटक करून त्यांना कोर्टातून जामीन घेऊन बाहेर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई व्हावा. आता आम्ही याच्या अनुसार अजून माहिती अधिकार काढतो ठेकेदारांची, चालू आहे आमचं काम. येणाऱ्या आठ दहा दिवसात आम्ही सगळे माहिती माहिती यांची गोळा करू आणि बॅनर लावणार नाक्या नाक्यावर. जिथे कामं झालीत ना त्या ठिकाणी कोणी गेले, कुठली कंपनी, यांच्या पाठीमागे कंपनीचा मालक कोण आहे आणि त्याला संमत कोण ते अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांच्यावर पण कारवाई करावी.
ती नावं देखील तुम्ही समोर आणणार,
समोर आणणार ना, समोर समोर हा पत्र दिलेलं आहे महानगरपालिकेला, पत्र दिलेलं
बॅनर्स लावून.
आजच दिला आयुक्तांना पत्र,
आहे, आजच पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यावर कारवाई करणार आम्ही.
ठीक.
सकल भ्रष्टाचार चालू आहे महानगरपालिकेत, त्याला कोण बघत नाहीये. इतर काय आहे, जे लोक कल्याणाची कामं ती होत नाही, का सांगतात का निधी नाहीये, मग निधी नाही तर मग हा निधी कसा येतो? छोटी छोटी कामं चालली आहेत. एखादं कार्यालय बांधायचं आहे पंधरा बाय पंचवीस किंवा तीस, सभा शौचालय तोडून तिथे कार्यालय बांधतात सभागृह म्हणून लोकउपयोगी वस्तू, पंचवीस ते तीस लाख रुपये साधारण खर्च येतो तीस बाय पंधराच्या घराला. इथं ऐंशी लाख ऐंशी लाख रुपये, पंच्याण्णव लाख रुपये, नव्वद लाख रुपये कुणासाठी बिलं काढतात?
नव्वद लाख.
कुणाला द्यायचा एवढा पैसा? नव्वद लाख म्हणजे झाला का एक करोडच्या आसपास? एक करोड मोठा एक सुसज्ज सभागृह तयार होईल, चार माळ्याचं पाच माळ्याचं, आणि वन प्लस वनचं शौचालय तोडलं जातं आणि तेवढ्या जागेमध्ये सभागृह बांधतायत, कुणासाठी देतात हे? याची चौकशी व्हावा. जनतेचा पैसा ज्या करदृष्टीने येतोय, टॅक्स रूपी घराच्या पानपट्टीच्या रूपाने, लाईट बिलाच्या रूपाने, हा निकळ ठेकेदारांची घरं भरण्यासाठी दिला जातोय. फायली बनवायच्या, त्याच कामाचे फोटो रिपीट लावायचे, इंजिनियर वगैरे त्याची चौकशी करत नाही, यांचे लागेबांधी, त्यांचे टक्केवारी, आणि त्याच फायली पास करायच्या, पुन्हा पुन्हा हेच काम चाललेलं आहे.
ओके.
धन्यवाद.